आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी पोलीस असल्याची बतावणी करून एका व्यक्तीला भर रस्त्यात लुटल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दोघांना बेड्या ठोकल्या आहेत रणजित ठाकूर हे उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शीतला माता मंदिर परिसरात उभे असताना रिक्षातून आलेल्या तीन व्यक्तींनी आम्ही पोलीस आहोत अशी बतावणी करून त्यांना रिक्षात बसवलं आणि त्यांच्या खिशातून साडेतीन हजार रुपये काढून घेत पोबारा केला या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी फुटेजच्या आधारे आरोपी शरद महाले आणि प्रफुल्ल चाबुकस्वार या दोघांना अटक केली तर तिसरा आरोपी अशोक देवकर हा फरार आहे आरोपींना न्यायालयात हजर केलं असता चार दिवसाची पोलीस कोठडी पोली पोली सुनावली आहे आरोपींनी यापूर्वी असे गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलीस करत आहे दिनांक पंचवीस एप्रिल रोजी निसमनामे रणजित ठाकूर हे शीतला देवी परिसरात फिरत असताना त्या ठिकाणी ती निसम रिक्षामधून आले आणि त्याने आम्ही पोलीस आहोत असे त्याला बतावणी केली त्या बतावणी केल्या करून त्याच्यावरून साडेतीन हजार रुपये काढून घेतले तर यामध्ये सध्या शरद सुदाम महाले व प्रफुल्ल चाबुसकार यांना अटक केलेला आहे त्याचप्रमाणे यातील अशोक देवकर हा फरार आहे त्याचा शोध घेणं चालू आहे तर ही जी कामगिरी करताना नवले यांच्या टीमने ही कामगिरी केलेली त्याच्यामध्ये पी सी सेकडे माहिती मिळाली त्यानुसार त्या घेतलेले या कामी त्यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे पोलीस हवालदार भोजने तडवे आणि कांबळे यांनी देखील त्यात मदत केलेली आहे या प्रकारची अशी जी आरोपीनं कृत्य केलेलं आहे त्या आणखीन काही त्याची अशा कृत्य केलेले असण्याची शक्यता आहे त्याबद्दल तपास चालू आहे आरोपींना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर चार दिवसाची पिशी देण्यात आलेली आहे नागरिकांना आव्हान आहे की आणखीन कोणाचे असे पोलीस असल्याची बतावणी करून जर कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी पोलिसला तक्रार देण्यात यावं थँक्यू साठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर